श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, धनलक्ष्मी कुंचन सेवा आपण माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा, माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर असावा यासाठी ही सेवा आपण करतो. आता बऱ्याच जणांना ही सेवा करण्यासाठी या महागाच्या वस्तू आणून सेवा करणं शक्य नाही. मग ज्यांना या वस्तू आणून सेवा करणं शक्य नाही मग त्यांनी सेवा करायची नाही का? तर पहा, मग अशांनी घरच्या घरी कुंचन सेट कसा तयार करायचा किंवा घरातल्या कोणत्या कोणत्या वस्तू तुम्ही घेऊन कुंचन सेवा करू शकतात याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याच ताईंची कमेंट होती की ताई घरी कुंचन कसा तयार करावा हे आम्हाला सांगा. तर पहा, व्हिडिओ संपूर्ण बघा. कुंचन सेवा ही आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जर का आपण आर्थिक अडचणीत असेल, पैशाच्या समस्या असेल, कर्जबाजारी असेल तर आपण ही सेवा करत असतो. ही सेवा आपण अगदी मनापासनं माता लक्ष्मीच्या यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या सेवा करत असतो. मग ही सेवा करण्यासाठी तुम्ही चांदीच्याच वस्तू वापरल्या पाहिजे किंवा कुंचन सेट हा विकत घेऊनच सेवा केली पाहिजे तरच तुम्हाला संपूर्ण फळ मिळेल असं काही नाही. आता ज्यांना खरंच हा सेट विकत घेऊन सेवा करणं शक्य असेल त्यांनी हा सेट घ्यायचा आहे. हा सेट तुम्हाला कुठेही मिळेल किंवा तुम्ही हा सेट भांड्यांच्या दुकानातनं तुम्ही ह्या पद्धतीचा कुंचन घेऊ शकतात, ऑनलाईन घेऊ शकतात किंवा ज्या ताईंकडे मिळतो त्यांच्याकडनं तुम्ही घेऊ शकतात. त्याचप्रमाणे सोनाराच्या दुकानातनं तुम्ही रत्न घेऊ शकतात, चांदीच्या वस्तू तुम्ही घेऊ शकतात. अशा पद्धतीने हा कुंचन सेट तुम्ही घरी देखील तयार करू शकतात. परंतु जे गरीब आहेत, ज्यांना कुंचन सेट विकत घेणे शक्य नाही किंवा ह्या चांदीच्या वस्तू घेणं शक्य नाही, मग यांनी घरातल्या कोणत्या आणि कशा आणि किती वस्तू घ्यायच्या हे आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी प्रसन्न लिहायला विसरू नका. पहा, सर्वात अगोदर या सेवेसाठी आपल्याला एक पितळेचा कुंचन लागत असतो. हा कुंचन तुम्ही पितळेचा घेऊ शकतात किंवा ताईंकडनं तुम्ही याच्यावर शुभ चिन्ह दिलेले आहेत, भगवान श्री हरी विष्णू यांचं तुम्हाला याच्यावर चित्र आहे, माता लक्ष्मीचं आहे, दोन गजलक्ष्मी आहेत, अशी शुभ चिन्ह तुम्हाला यावर दिलेली आहेत. तुम्ही हा फक्त कुंचन घेतला तरी चालेल, बाकीच्या वस्तू तुम्ही ह्या तुमच्या पद्धत घेऊ शकतात. आता ज्यांना पितळेचा कुंचन घेणं शक्य नाही त्यांनी अगदी भांड्यांच्या दुकानातनं साधा पितळेचा किंवा तांब्याचा ग्लास तुम्ही आणला तरी चालेल किंवा तुमच्या घरात जर का असेल तर तुम्ही तो घेतला तरी चालेल.
बघा, सुरुवातीला तुम्ही साधा ग्लास घ्या, पितळेचा किंवा तांब्याचा साधा ग्लास आणा. नंतर जशी तुमची परिस्थिती येईल त्यानुसार तुम्ही एक एक वस्तू ह्या घेऊ शकतात. बघा, शुभचिन्ह असलेला हा कुंचन तुम्ही नंतर घेऊ शकतात. त्यानंतर ह्या कुंचनसाठी मी इथे चांदीच्या वस्तू घेतलेल्या आहेत. यामध्ये 5 रत्न आहेत, 11 चांदीच्या अक्षदा आहेत, एक लवंग आहेत, एक कमळाचं फूल आहे, जास्वंदाचं फूल आहे, पारिजातकाचं फूल आहे. त्याचप्रमाणे चांदीचं हळकुंड आहे, चांदीचं इथे एक छोटंसं श्रीफळ आहे, रत्न आहेत. तर या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. या इथं छोट्या बांगड्या आहेत. तर तुम्ही घरी कुंचन तयार करत असताना तुम्ही ग्लास सांगितल्या पद्धतीने घेऊ शकतात. त्यानंतर एक कुंचन सेवा करण्यासाठी आपल्याला छोटीशी पितळेची किंवा तांब्याची ताट लागणार आहे. तुमच्याकडे ती सुद्धा नसेल तर तुम्ही घरातली स्टीलची डिश घेतली तरी चालेल. बघा, प्रत्येकाच्या घरात छोटी पितळेची किंवा तांब्याची ही डिश प्लेट असतेच, तुम्ही ती घ्यायची आहे. ज्यांना चांदीची प्लेट घ्यायची असेल त्यांनी चांदीची घेतली तरी चालेल, ज्यांना कुंचन चांदीचा घ्यायचा असेल त्यांनी चांदीचा घेतला तरी चालेल. त्यानंतर बघा, यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला लक्ष्मीच्या अतिशय प्रिय असणाऱ्या आपल्याला वस्तू यामध्ये टाकायच्या असतात. मग सर्वात अगोदर आपल्याला 5 लक्ष्मीच्या पिवळ्या कवड्या आपल्याला घ्यायच्या आहेत, 5 गोमती चक्र आपल्याला घ्यायचं आहे, 2 लक्ष्मी कवडी आपल्याला घ्यायची आहे. कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानात तुम्हाला ह्या वस्तू इझिली मिळून जाईल. आता हे जे पंचरत्न आहे, हे पंचरत्न आपण सर्वांनी सोनाराच्या दुकानातनं आणायचे आहेत. त्यानंतर तांदूळ, आपल्या घरात असलेले तांदूळ आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, ह्या ज्या काही वस्तू आहेत यामध्ये आपल्याला लवंग असते, चांदीची लवंग असते. तुम्ही चांदीची लवंग न घेता तुमच्या घरात असलेल्या 5 किंवा 7 लवंगा अखंड फूल असलेल्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला जर का शक्य असेल तर तुम्ही एक कमळाचं फूल हे सोनाराच्या दुकानातनं तुमच्या यथाशक्तीने तुम्ही आणू शकतात. त्याचप्रमाणे एक पोळ आणि एक मोती हा देखील तुम्ही सोनाराच्या दुकानातनं आणून घ्यायचा आहे, कारण मोती हा अतिशय प्रिय माता लक्ष्मीला आहे आणि चांदीचं कमळ हे देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यानंतर तुम्ही तुमच्या घरात असलेले धणे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर एक हळकुंड घ्या, लेकूरवाळी जी हळकुंड म्हणतो ती आपण आपल्या घरातनं पूजेच्या साहित्यातनं आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर 5 किंवा 7 अखंड लवंगा, 5 आपल्याला कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहेत, 5 लाल गुंजा आपल्याला घ्यायच्या आहेत.
त्यानंतर जर का तुम्हाला या पद्धतीच्या छोट्या कलरमध्ये बांगड्या पूजेच्या साहित्याच्या ठिकाणी मिळाल्या तर अगदी तुम्ही 5-7 अशा पद्धतीने ह्या बांगड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला ज्या ज्या वस्तू अतिशय प्रिय आहे त्या त्या वस्तू आपण यामध्ये टाकू शकतो. तुम्हाला चांदीच्या वस्तू घेणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच चांदीच्या वस्तू घ्या किंवा एक एक चांदीची वस्तू करून देखील तुम्ही ह्या वस्तू घेऊ शकतात. आपल्याला हा कुंचन कसा भरायचा आहे, सर्वात अगोदर आपल्याला तांब्याची किंवा पितळीची डिश खाली ठेवायची आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या देवघरात किंवा देवघरापुढे करू शकतात. खाली जागा स्वच्छ करून घ्या, रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावर हळदी कुंकू टाका, त्यावर एक पाट ठेवा, त्यावर तुम्हाला तांब्याची किंवा पितळेची तुम्हाला डिश घ्यायची आहे, प्लेट घ्यायची आहे. यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला माता लक्ष्मीला बघा गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीला तुपाचा दिवा अतिशय प्रिय आहे. कोणतीही सेवा करताना तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. जर का आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टी ह्या कराव्या लागणार आहे. कुंचन आणून नुसता तो भरणं म्हणजे कुंचन सेवा होत नाही, तर त्यामध्ये टाकलेल्या वस्तू या आपल्याला स्तोत्र मंत्र म्हणून अभिमंत्रित करायच्या असतात. मग वस्तू तुम्ही चांदीच्या घ्या किंवा घरातल्या वस्तू घेतल्या तरी तुम्हाला तेवढंच सारख्याच प्रमाणात फळ मिळणार आहे. बघा, स्तोत्र मंत्र आणि सेवा केल्याने ह्या वस्तू अभिमंत्रित होत असतात आणि ज्यावेळेस आपण केलेली सेवा ही पूर्ण मनापासून करतो त्यावेळेस आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. मग वस्तू तुम्ही चांदीच्या घ्या किंवा सोन्याच्या घ्या किंवा तुम्ही अगदी घरातल्या वस्तू घेतल्या तरी चालेल. शेवटी सेवा आणि भाव महत्त्वाचा आहे. यानंतर आपल्याला बघा या ताटलीमध्ये काही कॉईन ठेवायचे आहे. 5 रुपयाची नाणी किंवा 10 रुपयाची नाणी तुम्ही घेऊ शकतात, ती आपल्याला खाली ठेवायची आहे. या नाण्यांवर थोडंसं हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुंचन घ्यायचं आहे. कुंचनवर गजलक्ष्मीचं चिन्ह आहे, यावर काही शुभचिन्ह दिलेले आहेत. भगवान श्री हरी विष्णू यांचं चित्र दिलेलं आहे. तुम्हाला या सर्व ठिकाणी हळदी कुंकू अष्टगंध तुम्हाला लावून घ्यायचा आहे. हा कुंचन आपल्याला ह्या कॉईनवर ठेवायचा आहे. बघा, तुमच्याकडे अजूनही सांगते, पितळीचा कुंचन घेणं शक्य नसेल तर तुम्ही तात्पुरता घरातला स्टीलचा ग्लास, अगदी ज्याची परिस्थिती काहीच नाही त्यांनी स्टीलचा ग्लास घेऊन जरी ही सेवा केली तरी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला ह्या कुंचनमध्ये थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे, थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे, पुन्हा थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आणि यानंतर आपल्याला यामध्ये एक एक वस्तू भरायची आहे. सर्वात अगोदर तुम्ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणाऱ्या लक्ष्मीच्या कवड्या टाका.
त्यानंतर तुम्ही गोमती चक्र टाका. त्यानंतर थोडेसे पुन्हा तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. पुन्हा त्यानंतर तुमच्याकडे जे हळकुंड आहे, चांदीचं असो किंवा घरातलं असो, ते टाकायचं. श्रीफळ तुम्हाला टाकायचं. पुन्हा अक्षदा टाकायच्या. पुन्हा तुम्हाला तुम्ही घेतलेल्या बघा 5 कमलगट्ट्याचे मणी असतील ते टाका. पुन्हा तांदूळ टाका. पुन्हा 5 लवंगा टाका. पुन्हा तांदूळ टाका. 5 लाल गुंजा टाका. पुन्हा तांदूळ टाका. अशा आपल्याला हिरवी विलायची, लवंग, थोडेसे धणे असं आपल्याला तांदूळ वस्तू तांदूळ वस्तू करत हा कुंचन भरायचा आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला हा कुंचन भरून झाल्यानंतर तुमच्याकडे जर का चांदीचं कमळ असेल तर तुम्ही ते सगळ्यात वरती तुम्हाला चांदीचं कमळ ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का चांदीचा लक्ष्मीचा सिक्का असेल तर तो सिक्का तुम्हाला सगळ्यात वरती हळदी कुंकू लावून ठेवायचा आहे. आता ज्यांच्याकडे सिक्का नसेल त्यांनी 5 रुपयाचं नाणं, 10 रुपयाचं नाणं ठेवलं तरी चालेल किंवा पितळीचा माता लक्ष्मीचा सिक्का भेटतो तो तुम्ही आणून तो वर ठेवला तरी चालेल. यानंतर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असलेलं लाल गुलाबाचं फूल आपल्याला थोडंसं गुलाबाचं अत्तर लावून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला होईल तशी सजावट फुलांनी करायची आहे. छान रांगोळी काढायची आहे, त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि ही सेवा करत असताना नुसता कुंचन भरायचा नाही तर आपल्याला काही मंत्र म्हणायचे असतात. तुम्ही माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय असणारा मंत्र म्हणू शकतात, बीजमंत्र म्हणू शकतात किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमः हा मंत्र म्हणत तुम्ही हा कुंचन भरायचा आहे. या सेवेमुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, आपल्या घरात अखंड वास करते, आपल्या आर्थिक अडचणी या सेवेमुळे दूर होतात. ही सेवा करताना कुठलाही उपवास करण्याची गरज नाही. ही सेवा तुम्ही शुक्रवारी, मंगळवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. कुंचन भरून झाल्यानंतर आपल्याला श्री सुक्तम 16 वेळा, शक्य झाल्यास व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा, किमान 1 वेळा 5 वेळा आपल्याला म्हणायचं आहे. शक्य झाल्यास विष्णू सहस्रनाम स्तोत्र आपल्याला 1 वेळा म्हणायचं आहे आणि माता लक्ष्मीचा मंत्र आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही ह्या सेवा करताल आणि कुंचन भरत असताना मंत्र म्हणताल त्यावेळेस हा कुंचन आणि ह्या वस्तू अभिमंत्रित होत असतात. आता ही पूजा झाल्यावर आपल्याला लक्ष्मीची आरती करायची असते. त्यानंतर आपल्याला खिरेचा, दुधाच्या खिरेचा नैवेद्य देखील दाखवायचा असतो. दुसऱ्या दिवशी ह्या सर्व वस्तू आपल्याला हळदी कुंकू पूजेपुढे दिवा लावा, हळदी कुंकू अर्पण करा आणि थोडीशी साखर दाखवून आपल्याला हा कुंचन उचलून घ्यायचा आहे. यातील ज्या काही वस्तू आहेत या वस्तू एका डबीत भरून ठेवा. तुमच्या तिजोरीत किंवा जिथे देवघर असेल त्या ठिकाणी तुम्ही ही वस्तू ठेवू शकतात, ही डबी ठेवू शकतात. हे तांदूळ तुम्ही तुमच्या घरामध्ये गोडाचा प्रसाद करण्यासाठी, खिरीचा प्रसाद करण्यासाठी किंवा तुम्ही तुमच्या धान्यात थोडे तांदूळ टाकू शकतात. या पद्धतीने आपल्याला याची उत्तर पूजा करायची आहे. याचं उद्यापन वगैरे काही नसतं. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, ही सेवा किती दिवस करायची? बघा, ही माता लक्ष्मीची सेवा आहे. तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला, शुक्रवारी, मंगळवारी ही सेवा करू शकतात. ही सेवा किती दिवस करायची असं काही बंधन नाही. तुम्ही जर का एखादा संकल्प घेतला असेल, ती इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत देखील ही सेवा तुम्ही करू शकता. परंतु या सेवेने भरपूर जणांना छान असे अनुभव आलेले आहेत. सेवा फक्त मनापासून करा. वस्तू तुम्ही चांदीच्या घ्या किंवा घरातल्या घ्या, याला काही महत्त्व नाही. फक्त सेवा तुम्ही किती मनापासून करता ते आणि किती वेळ देऊन करत आहात हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.